शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस जास्त झाल्यामुळे तूर ही या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मर रोगानं या ठिकाणी जात आहे. त्याचबरोबर तुरीला बुरशी लागू नये, अतिरिक्त पाणी झाल्यामुळे तुरीला ही बुरशी लागत असते आणि आपण पहिली ड्रिचिंग ही या ठिकाणी 1.5 ते 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे आपला तुरीचा प्लॉट आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आता ड्रिचिंग करायची आवश्यकता आहे तर त्यांनी आपल्या शेतामध्ये मागील वर्षी जर तुरीचं पीक घेतलेलं असेल तर त्याच्यामध्ये मर रोगाचं प्रमाण हे किती येतं, तूर कशा प्रकारे उंबळते, किती प्रमाणात उंबळते हे आधी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला 2 आळवणी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी ट्रायकोबूस्ट DX हे दुसऱ्या आळवणीसाठी घेत आहोत व त्याचबरोबर आपण NPK जीवाणू देखील आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुरीला ड्रिचिंग करत असताना सर्वप्रथम जे आपण कोणताही जे ट्रायकोडर्मा आपण जे घेणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला कोणतंही त्या ठिकाणी रासायनिक बुरशीनाशक किंवा कीटकनाशक कोणतंही खत आपल्याला रासायनिक वापरायचं नाही. त्यामुळे जे आपले जीवाणू असतात ते या ठिकाणी टिकून राहत नाहीत. त्यामुळं ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये फक्त आपण जीवाणूच त्या ठिकाणी इतर प्रकारचे मिक्स करू शकतो. त्याच्यामध्ये रायझोबियम असेल, त्याच्यामध्ये PSB, KMB या ठिकाणी जीवाणू आपण त्याच्यामध्ये मिक्स करू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर तुरीला आळवणीसाठी करत असताना आपल्याला इतर कोणतंही त्याच्यामध्ये रासायनिक हे मिक्स करायचं नाही, हे सर्वप्रथम लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपण ते केल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट हा बिलकुल येणार नाही. त्यामुळे शक्यतोवर आपल्याला फक्त ट्रायकोडर्मा आणि NPKचीच ड्रिचिंग ही करायची आहे. NPK आवश्यकता नसल्यास आपल्याला फक्त ट्रायकोडर्माच आपण घेऊ शकता. तुम्हाला जो योग्य वाटेल तो ट्रायकोडर्मा आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यासोबत NPK जीवाणू संवर्धक हे वापरत आहोत, कारण की याच्यामुळे आता जे अपटेक होईल पुढे चालून तो आपल्या जमिनीतून त्या ठिकाणी खताचा अपटेक जास्तीत जास्त व्हावा व त्याचबरोबर त्याच्यामध्ये पूर्ण घटक असल्यामुळे आपल्याला अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी या दोन्हीची मिक्स करून ड्रिचिंग या ठिकाणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुरीच्या बुडाला या ठिकाणी ड्रिचिंग करणं हे आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये जी बुरशीची सुरुवात होते ती तिथून होत असते. त्यामुळे योग्य पद्धतीने ड्रिचिंग करा आणि तुरीला आळवणी करत असताना आपण त्याचं प्रमाण देखील योग्य ते वापरणं हे आवश्यक आहे. जर आपण साध्या फॉर्ममधला ट्रायकोडर्मा घेतला तर आपल्याला एकरी 2-3 किलो त्या ठिकाणी लागत असतो, परंतु आपण हा DX फॉर्ममध्ये हा जो बूस्टरचा ट्रायकोबूस्ट DX आहे तो या ठिकाणी घेत आहोत. त्याच्यामुळे याचं जे प्रमाण आहे ते एकरी अर्धा किलोच आपण या ठिकाणी वापरणार आहोत. याची जी किंमत आहे ती आपल्याला मार्केट रेटनुसार 370 रुपयाला आपल्या भागात भेटलेली आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या भागामध्ये किती भेटू शकते हे कमेंट देखील करू शकता. 370 रुपये अर्धा किलो अशी DX फॉर्ममधल्या ट्रायकोडर्माची ही किंमत आहे. इतर आपण ट्रायकोडर्मा वापरला तर अगदी 200 रुपये किलोपासून तो चालू होतो. तुम्हाला जर लिक्विडमध्ये वापरायचा असेल तर ते देखील आपण या ठिकाणी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला भविष्यातील जी तुरीची नुकसान आहे ते टाळण्यासाठी हा उपाय करणं आत्ताच हे आवश्यक आहे, कारण की याचा रिझल्ट बऱ्यापैकी 2 महिन्यापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं राहतो. हा आपला अनुभव आहे आणि पुढे देखील याचं जे जीवाणू आहे ते मल्टिप्लाय होत राहतात, त्यामुळे आपला याचा निश्चितच याचा फायदा आपल्याला हा मिळत असतो. तूर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयोग करत असतो आणि त्याचे रिझल्ट आपल्याला का मिळत असतात ते आपण या चॅनलवर शेअर करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच आपल्या सोबत या ठिकाणी राहू शकता. तर कापसाची कंडिशन बघितली तर कापूस सध्या स्थितीत आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला हा कापूस आहे आणि अतिवृष्टीमुळं याची बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान झालेलं आहे.
बघू शकता सध्या फुलाची जी कंडिशन आहे ती फुलं आणि शेंड्याकडील फुलं ही या ठिकाणी सेट होत आहेत आणि खालील जे बोंडाचं प्रमाण आहे ते देखील चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तयार झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे बोंडांची संख्या ही खाली आहे. हा आपला 3 बाय 1 वर या ठिकाणी केलेला प्लॉट आहे. आपण मागील 3 वर्षापासून घन लागवड पद्धत अवलंब केली आहे आणि आपल्या शेतामध्ये ती अतिशय चांगल्या प्रकारे आपण राबवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुरीचं जे प्रमाण आहे ते देखील बघू शकता. तुरीची जी छाटणी आहे, तुरीची छाटणी आपण अशा प्रकारे 2 वेळेस ही केलेली आहे या ठिकाणी. आणि ही छाटणी केल्यामुळं आपल्याला 5-5 6-6 फुटवे हे त्या ठिकाणून आलेले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या छाटणीनंतर देखील आपल्याला बराचसा फायदा हा या ठिकाणी झालेला आहे. अशा प्रकारे आपली आता कापसाची बोंड देखील सेट होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांची शेवटची फवारणी राहिलेली आहे त्यांनी करू शकता. कापसावरील शक्यतो पोळ्यानंतर एक फवारणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांची होत असते. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी फवारणीची आवश्यकता पडत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला तुरीचं इथून पुढे नियोजन हे व्यवस्थित प्रकारे करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेंडा जे काढलेला आहे ते आपण 65 दिवशी त्या ठिकाणी काढलेला आहे, 60 ते 65 दिवसादरम्यान. आणि 3 बाय 1 वर असल्यामुळे आपण 3.5 फूट कापूस झाल्यानंतर त्याचा शेंडा हा काढलेला आहे. 4 बाय 1 अंतर असेल तर 4.5 फूट आपल्याला झाल्यानंतर त्याचा शेंडा हा कट करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ट्रायकोडर्मा कशा पद्धतीनं आळवणी केलेली आहे ते आपण शेअर करणार आहोत. धन्यवाद.